सरकार तुमचं आहे, तालुका अशांत झालेला पाहायला मिळतोय.
तालुका खरं तर आजचा जे आंदोलन किंवा मोर्चा होता ते एकाच गोष्टी संदर्भात होता. जागा खरेदी करायला कोणाचाही विरोध नव्हता आणि नाही पण, परंतु आज हे आंदोलन लोकांना जो फार मोठा भ्रष्टाचार वाटला, कारण तेवढ्या पैशामध्ये मला जर तेवढे पैसे दिले तर मी तिथं सुसज्ज मार्केट बांधून एक चांगलं आधारित मार्केट या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात असं मार्केट बांधून तिथं उभं राहिलं असतं.
दहा कोटी तीन.
म्हणून लोकांचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आज लोकांना जी आंदोलनाला आली होती, उत्स्फूर्त लोक आली होती, लोकांना हे मान्य नाहीये. आणि म्हणून हे इथं आल्यानंतर लोकांना कळलं का उद्या या ठिकाणी
नाना, संजय काळ्यांनी सांगितलं होतं कुणी आंदोलनाला आंदोलनाला येऊ नका, तरी लोक आले.
ते उद्या बावीस तारखेला मिटिंग, वार्षिक मीटिंग, मासिक मिटिंग आहे त्यांची, आणि हे लोकांना माहिती नव्हतं. लोकांचं आता चर्चा जाताना अशी होती की उद्याच्या मिटिंगला आजचे आंदोलन खरं उद्या ठेवायला पाहतो, म्हणून काही लोक सांगून गेले, बरीचशी लोक का उद्या आम्ही इथं येणार. हे काय संचालक मंडळाच्या किंवा यांच्या हातात राहिलं नाही, हा विषय शेतकऱ्यांनी हातात घेतलेला आहे. उद्याच तिथं होणार काय होणार आहे हे वेगळ्या स्टाईलनी आणि वेगळं आंदोलन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत. आणि त्या ठिकाणी घेरावा घालणारे प्रत्येक संचालकाला आणि सभापतीला सुद्धा लोक अडवून विचारणार आहेत. आणि म्हणून उद्या जे काय होणार आहे त्याला काय आम्ही काय नाही, शेतकऱ्यांना कोणी अडवू शकत नाही, त्याची काय आम्ही परमिशन घेणार नाही. शेवटी शेतकरी त्या ठिकाणी स्वखुशीने येणार आहे, ते सुद्धा शेतकरी कुठे संचालक मंडळाने सांगितलं म्हणून येणार नाही, शेतकरी स्वतः त्या ठिकाणी उतरून हा तुम्ही गप्प बसा त्यावेळेस विचारणार आहे.
आम्हाला म्हणले तुम्ही गप्प बसा, तुम्ही सांगू नका.
तर माझी एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जसे मगाशी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली, जर तुम्ही आम्हाला सांगता, जर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं शपथ घेऊन त्यांनी सांगावं की मी हा व्यवहार खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीने केला आहे आणि जो करायचा होता तो आता वार्षिक मिटिंग असती, त्या वार्षिक मिटिंगमध्ये विषय घेतला असता, सगळ्या शेतकऱ्यांना घ्या विचारलं असतं, सगळ्या शेतकऱ्यांनी अनुमोदन दिलं असतं. काय जर तुम्हाला पारदर्शकच तुम्ही पार कारभार करताय ना, पण जनतेपुढे ठेवायला अडचण काय आहे, लोकांना सांगायला अडचण काय आहे? कारण सगळं लोक चोरून लपून कशाला करताय, एवढंच फक्त आहे. आणि म्हणून असं भ्रष्टाचार शेतकऱ्यांचे पैसे लोकांना ज्या सुविधा शेतकऱ्याला द्यायला पाहिजे त्या वंचित ठेवल्या. मला सांगा, तेरा एकर जागा आज आपण किती वर्ष घेऊन पडली, ती काय डेव्हलप करत नाही. आणि मग तुम्हाला ते जो बाह्य रस्ता करायचा आहे तिथं मार्केट कमिटी खर्च करू शकत नाही का त्या रस्त्यावर? म्हणजे
करायला का अडचण नाही?
एवढ्या वर्ष कशाला थांबावं लागत होतं,
एवढे पैसे काय तीस कोटी
मार्केट कमिटीने अर्ज करायचा परमिशनला, त्याला
त्याचं परमिशन घ्यायचं आणि
तीस
मान्यता भेटते,
घ्यायचं असं.
कोटी घालण्यापेक्षा एखाद्या
मग तो खर्च करायचा आहे. याने अर्जच नाही केला तर परत कोण देईल?
आणि काल काल दुर्दैव असं वाटलं, काल दुर्दैव असं वाटलं की वळणवाडीच्या लोकांना काल त्या ठिकाणी ठराविक पत्रकार, माझी पत्रकारांना विनंती आहे की न्यायाची बाजू आपण खऱ्या अर्थाने लावून धरली पाहिजे.
आमच्याकडे लेआउट असंच पडू नये. शोध बातमीचा ध्यास सत्य काळजी करू
चुकीच्या हा
जागेवरच कुठे ना
नका, आम्ही तुमच्या सोबत आहे नेहमी.
जागेला विरोध व्यवहारला विरोध आहे ना.
आपलं जागेत मी सांगितलं ना, नाही
वाणी साहेब,
गणेश वाणी नेहमी तुमच्या सोबत.
नाही हो आणि साहेब आमचा खरेदी जागा घ्यायला अजिबात विरोध नाही.
जागेला विरोध नाही हो,
मी पहिल्यापासून सांगतोय, आपण घेतलीच पाहिजे, डेव्हलप केलंच पाहिजे.
वाणी साहेब,
व्यवहाराला विरोध आहे आपण त्या पद्धतीने
आज दिलं आपल्या व्यवहाराला विरोध आहे.
आमचं म्हणणं एकच होतं, जर सरकार आपल्याला नाना एक रुपयात जमीन देते, आपल्या तालुक्यातले नेते आपल्या बरोबर आहेत, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपल्या मागे आहेत, मग आपल्याला अडचण काय?
एवढा मोठा रकमेचा व्यवहार
नाही नाही
काय म्हणजे अडचण काय म्हणजे
पैसे काय
हो नाही नाही माऊली शेठ, संतोष शेठ, आपली ती जागा घ्यायला विरोध नाहीच, पण ती जागा आजच्या योग्य भावाने रेडी प्रमाणे
पैसे किती?
पारदर्शक.
खरेदी पारदर्शकांनी खरेदी करा. आपला कुठे विरोध आहे जागा घ्यायला? आमचं कुठे तेवढ्या पैसे सांगा ना, सुसज्ज मार्केट बांधून झालं असतं पार पाहिजे सुसज्ज म्हणजे आहे तसं.
आहे त्या जागेवर आहे त्या जागेवर
आणि म्हणून काल तिथल्या लोकांना, माझ्या तिथल्या लोकांना एवढीच विनंती आहे, तुम्ही शेतकरी आहात, ती आपलीच लोक आहेत, चुकीच्या पद्धतीने देशाबोल करू नका.
जनतेची दिशाभूल व्हायला नको.
काही एक एजंट आहे तिथला मधला मोठा, आणि तो एजंट सगळं तिथं घडवतोय. म्हणून माझं म्हणणं आहे, असा आता बीडमध्ये कसा तो अक्का तयार झाला होता, तसा हा जुन्नरचा संजय काळे अक्का तयार झालेला आहे. याचा कुठलाही व्यवसाय नाही, कुठलाही हे नाही. मार्केट कमिटीमध्ये पैसे कमवायचे आणि लोकांना चुकीच्या पद्धतीने ते हे व्यवहार करायचे आणि त्यातमध्ये पैसे घ्यायचे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करता, शेतकऱ्यांसाठीच काम करा आणि ते पारदर्शक. किती वर्ष झालं तुम्ही सभापती, काय वेगळं करताय? अरे हे सगळे शिवाजीराव काळ्यांनी घेऊन ठेवलेल्या प्रॉपर्टी आहेत, जमिनी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काय खरेदी केलं तुम्ही?
अहो शेतकरी निवास नाही, शौचालय नाही,
काही सांभाळता येत नाही.
हा मग एक एक
लोकांना प्यायचं पाणी नाही, काय नाही काय.
आणि आहे ठिकाणी शेतकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था नाही अल्प दरामध्ये.
अहो आम्ही तुम्ही
अहो ते जाऊ द्या,
आम्ही आम्ही सांगतोय तुम्हाला नेहमी,
सांगा.
हो अहो ते तर जेवणा जेवण द्या, इथं येणाऱ्या शेतकऱ्यांना मुतारी नाही, बाकी सोडून द्या.
आम्ही पण तुम्हाला सांगतो नेहमी.
दाखवा कुठे मला, चला जुन्नर मार्केटमध्ये हक्का फिरून दाखव, आहे का कुठे दाखवा मला. मग आमचं म्हणणंच आहे, तुम्ही शेतकऱ्यांनी तुम्हाला ज्या विश्वासाने समजा बसवलंय तर त्या विश्वासानं पात्र राहून खऱ्या अर्थानं काम केलं पाहिजे, ही अपेक्षा आहे आमची. आमची त्याला वैयक्तिक त्याच्या प्रवृत्तीला.
ए माग फिरा म्हणावा, लय वाईट आहे
हा आणि ते मगाशी म्हटले
उद्याचं आंदोलन आता आपण उद्या आपण आंदोलन
हे, पापाची काठी लय बेकार आहे राव, कोणचं काय काय करते भरोसा नाही.
ते एकीकडे म्हणतात हो एकीकडे ते हा हा ते करता उद्याचं जे आंदोलन मगाशी मी सांगितलं, त्याचे काय आम्ही परमिशन बिमिशन शेतकऱ्यांनी घेतलेलं आंदोलन आहे.
उद्याचं आंदोलन आपण पुकारलं नाही, शेतकऱ्यांनी सांगितलं.
आणि ती जबाबदारी आमची पण नाही संचालक म्हणून शेतकरी काय करते.
शेत त्यांना आम्हाला सांगितलं का तुम्ही यायचं नाही पुढे, आम्ही करतो काय करायचं ते. म्हणून शेतकरी येतील आणि ते तेवढ्या वेगळ्या स्टाईलने येणारे शेतकरी. त्यांना म्हटलं शेवटी तुम्ही तुम्ही आम्ही सुद्धा पुढे राहणार नाही, ते त्यांच्या पद्धतीने हे करतील. आणि म्हणून हे सर्व घडत असताना संजय काळेंना आता सुद्धा थोडंसं समजून त्यांनी हा विषय थांबवला पाहिजे. एक मिटिंग लावा, त्या मिटिंग मध्ये लोकांचं काय म्हणणं, हा आमच्यासारखा मित्र मध्यस्थी करायला तर त्याला
तुमच्यासारखा मित्र काही मध्यस्थी करेल का?
हे लगेच म्हणतील नाना मला येऊन चोरून भेटून गेले.
आमच्यासारखे
खरं आहे का काही?
हा तेच मी सांगणार होतो.
हा,
आता समजा ही मंडळी समजा मी म्हणतो गेली भेटायला समजा मला, पण ही कशासाठी आहो समजा
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही गेलोच नाही बरं का, समजा तुम्ही म्हणताय.
समजा समजा या शब्दावर
समजा गेली, तुम्ही सभापती आहात, एखादा ह्याच ह्याच विषयासाठी नाही नाही या याच विषयासाठी जर गेली असेल, ही चर्चा केली असेल की सभापती साहेब याला सगळ्यांचा विरोध आहे, असं असं लोकांचं म्हणणं आहे, हे सांगायला पण लोकांनी जायचं नाही आणि ते लोकांनी मग आमच्याकडे भेटायला नाही.
ते ते आंबेगाव बाजार समितीचे सभापती आहेत जुन्नर राय.
याला पण चोरी आहे का?
नाना
मग असं ते तर नाहीच गेले, पण माझ्यासारखा म्हणतोय बरं तिथं जर काय बोलले तुमच्याकडे संभाषण असेल ते दाखवा जनतेला, मग
हो
अहो आम्ही सीसीटीव्ही मागतोय,
काय अडचण आहे? हा
आणि नार्को टेस्ट करावी,
सीसीटीव्ही.
नाना
नार्को टेस्ट करावी
नार्को टेस्ट करा, तुम्ही म्हणशाल तसं, तुम्हाला लयच प्रेम आहे सभापती साहेबांचं, तर काय अडचण नाही.
आयला त्या दिवशी एवढ्या ह्याच्यातच एवढ्या ह्याच्यातच घाम येत होता, तर नार्कोटेक्सच्या वेळेला तर रामकृष्ण हरी होईल.
आणि तुमची पण नार्को टेस्ट.
हो सगळ्याच
अहो आमचे तुम्हीच करा बुवा, आमचं नार्को नार्को करा.
आज ओपन शपथ घेतो ना आज.
हा ओपन शपथ घेतली,
आज काय विषय?
ना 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 मला
नार्को करा, अजून काय टेस्ट करायची ते करा.
आणि आम्हाला खरं ते पण एका बाजूला त्या दिवशी हो माऊली
आमच्या घरांमधल्या तिजोऱ्या चेक करा, त्यांच्या घरांमधल्या तिजोऱ्या चेक करा, पोलीस स्टेशनच्या मागचा तो स्ट्रॉंग रूम आहे तोही चेक करा.
ते कसं आहे, जशी माणसं दिसतील तसे बोलायला स्टाईलची सुरुवात करताय. आता त्या दिवशी काय म्हटले, त्या आमच्या भगिनीला अशा त्यांना धरून आणलं, त्यांना बोलता येत नव्हतं तरी त्यांना बोलायला लावलं. दुसरीकडे काय म्हणतायत ते की मंत्र्याला मी सांगेल, तू काय मुख्यमंत्री आहे, तू काय काय हाकलून देतील म्हटले त्यांना.
नाही, आखलून
आता कोणाला हाकलून द्यायचं तुला?
एका संचालकाचं ऐकून बोलतात आणि परत म्हणतात एवढे हलके.
मित्र आहे तुला, एकतर याच्यात एकच एकतर आम्हाला आम्ही जरी घरी येऊ तुला चॅलेंज आहे माझं, नाही तर तुला तरी हात लावू. हे
नाही, मुद्दा कळाला नाही.
मुद्दा कळाला नाही. तो म्हटला ना मंत्र्यांना हाकलून लावतील, आम्ही मंत्र्यांना सांगणार आहे सगळं, मंत्री आम्हाला तरी घरी जा म्हणतील, नाही तर त्याला तरी आतमध्ये.
Yes yes
दोन घेत
ना ना आता मला कल्पना आहे तुम्ही चिडणार नाही, परंतु आता शेतकऱ्यांच्या या आंदोलनामध्ये सगळे सफेद कपडेवाले दिसते, काही राजकीय वास आहे?
अहो राजकीय वाद अजिबात नाही.
चिडायचे नाही.
आमचं म्हणणंच आहे की आता यंग जनरेशन शेतकरी मग कोण आहेत? शेतकरीच आहेत ना सगळे.
टोमॅटो घेऊन येणारा प्रत्येक जीन पॅन्ट वाला विसरू नका, टोमॅटो घेऊन येणारा
मग शेतकऱ्यांनी म्हणजे तुमचं म्हणणं नाही नाही तुमचं म्हणणं आहे संजय काळेनेच कडे कपडे घालून काळे रोड बूट पॉलिश करून राहावं का?
याचा अर्थ याचा अर्थ याचा अर्थ
हा?
नाही नाही, माझ्या माझ्या म्हणण्याचा माझ्या माझ्या
मागचे दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
त्यांना बोलू द्या ना.
म्हणण्याची गल्लत करू नका,
दोन मिनिट हो, अजिबात नाही, अजिबात
अजिबात नाही, अजिबात.
माझ्या म्हणण्याची गल्लत करू नका.
नाही, अजिबात नाही. याच्याकरता याच्याकरता दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट याच्याकरता मान्य पिंटू शेटनी सांगितलं होतं की आपले कॅमेरा मागच्या बाजूला फिरवा.
माझं म्हणणं असं आहे,
पण व्यासपीठावर बसताना ज्यांनी लढा हातात घेतलेला आहे व्यासपीठावर बसताना तेच बसणार. शेतकरी जे होते समोर होते.
रामभाऊ वाळुंज असं म्हणाले शेतकऱ्यांना बोलायला जास्त संधी द्या.
हो, शेतकरी बोलले की मग
शेतकऱ्यांनी कमी बोला.
आता ठीक आहे ना, एखादी गोष्ट बोलले
शेतकरी बोलले की.
सुरुवात शेतकऱ्यांपासून केली आपण.
शेतकऱ्यांनी.
हो, हा, एक एक थांबा आता आता ऑब्जेक्शन
नाही नाही ते त्या माझा मुद्दा होता क्लिअर. तुम्ही म्हणता जे शेतकरी सफेद कपडेवाले, तुमचं हे असंच म्हणणे, तुमचं जास्त प्रेम आहे संजय काळे. संजय काळे संजय
माझं बिलकुल प्रेम नाही.
ऐकतोय
संजय संजय काळेंनीच कडक नाही नाही संजय काळेंनीच कडक कपडे घातले, रोजचे बूट पॉलिश घातले.
संजय काळे दोषी असेल तर कारवाई व्हावी. संजय काळे दोषी असेल तर कारवाई व्हावी.
अरे सर्वसामान्य माझा शेतकरी तसा झाला पाहिजे, हे धोरण तर खरं पाहिजे.
मला शेतकऱ्यांबद्दल ऑब्जेक्शन नाही.
हा.
अजिबात नाही.
याच्यामध्ये सफेद कपडे म्हणजे
हा, येस येस
हा.
पुढारी जास्त.
हा, आता मी तुम्हाला सांगतो.
हा. पुढे.